नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा आणि ही कथा आहे कोणी लिहिली आहे? संगीता शिवशेखरकर यांनी ती लिहिलेली आहे आणि मी तुम्हाला फक्त वाचून दाखवणार. मनाला, हृदयाला एकदम टच होणारी ही कथा आहे. आणि जर तुम्हाला आवडल्यास आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असल्यास मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी रोज अशी एखादी नवीन कथा घेऊन येत असते की जेणेकरून खूप फायदा तुम्हाला आणि अनेक जे पाहणारे असतात त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. तर आता आपण जास्त वेळ न दवडता कथेला सुरुवात करत आहोत. कथा आहे तेथे कर माझे जुळती आणि म्हणजे मी सांगत आहे आणि तुम्ही ऐकत आहात. तुम्हाला मध्ये मध्ये काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही जरूर मला मेसेज करू शकता आणि सगळ्यात शेवटी तुम्ही मला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर जरूर करा. तर चला आता आपण वाचूया कथा. तेथे कर माझे जुळती. घरात अपंग मूल जन्माला येणं ही एक दुर्दैवी गोष्ट. घरात अपंग मूल जन्माला येणं ही एक दुर्दैवी गोष्ट असली तरी त्यावर मात करून त्या मुलाला स्वतःच्या पायावर उभा करणं हे अतिशय गरजेचं असतं. जगात असे आईबाप असतात की ते अशा मुलांना स्पेशल चाइल्ड समजून त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव करतात. इतर निरोगी मुलांपेक्षा त्यांच्यावर जास्त प्रेम करतात, पण या प्रेमाने त्यांना परावलंबी बनवत नाही. अशाच पालकांपैकी एक जोडपं म्हणजे आपले सगळ्यांचे आवडते श्रीयुत अजिंक्य देव आणि सौ आरती देव. रमेश देव आणि सीमा यांचा सुपुत्र अजिंक्य देव आणि त्यांची मिसेस सौ आरती देव. कैलासवासी श्री रमेश देव व कैलासवासी सीमा देव या कलाकार दाम्पत्यांचा मोठा मुलगा अजिंक्य तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला, पण पाय जमिनीवर घट्ट रोवून ठेवलेला अजूनही आपल्याला पाहायला मिळतो. माणूस कितीही मोठा असला तरी तो प्रथम चांगला माणूस असणं महत्त्वाचं या संस्कारात वाढलेला अजिंक्य देव.
एक अत्यंत सुसंस्कृत माणूस, त्याला आरतीची समृद्ध समंजस साथ मिळाली. अशा या जोडप्यांची मुलगी अवनी तनया एक स्पेशल चाइल्ड. बुद्धीची वाढ उशिरा झालेली. तिच्यासाठी अजिंक्यमधल्या बापाने काय केलं हे बघून आपण स्मितित होतो आणि आपोआप आपले हात जोडले जातात. केवळ आपलीच मुलगी नव्हे तर तिच्यासारखी अनेक मुलं स्वावलंबी व्हावीत, आत्मनिर्भर व्हावीत यासाठी त्याने एक शाळा उभारली, जिचं नाव आहे Academic of Learning and Development of Special Education School in Andheri West, Mumbai. या शाळेत बौद्धिकदृष्ट्या अपंग मुलांना जीवनावश्यक शिक्षण, त्यांना शक्य होईल तितकी थेरपी, ज्यात स्पीच लिहिणे, वाचणे तसे इतर जीवनावश्यक ॲक्टिव्हिटीज शिकवल्या जातात. त्याचबरोबर बेकरी व्यवसायाचे प्रशिक्षण दिले जाते, ज्यायोगे ही मुले कुकीज, पेस्ट्रीज बनवू शकतील आणि स्वकमाई करून मनाने जगू शकतील. अजिंक्य आपल्या मुलीचे आभार मानतो की तिच्यामुळे मला हे महान कार्य करता आले. अनेक मातापित्यांची चिंता काही प्रमाणात तरी दूर करता आली हे माझे भाग्य, असे तो म्हणतो. खरंच अजिंक्य, तुला आमच्याकडून मानाचा मुजरा, असं संगीता शिवशेखर यांनी ही कथा लिहिली आहे. आणि मलाही वाटतं खरंच अजिंक्यने खूप चांगलं काम केलं आहे. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या संपूर्ण जगभरात जेवढी अपंग मुलं असतील त्यांच्या आई वडिलांना एक छोटासा आशेचा किरण मिळेल. ते तिथे जाऊन त्या मुलांची देखभाल करू शकतात किंवा काहीही तुम्ही तिथे जाऊन चौकशी करू शकता. तर प्लीज तुम्ही जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रोज असेच आपण भेटणार आहोत. अगदी 5 मिनिटाचा माझा व्हिडिओ असतो, not more than 5 minutes. तर तुम्हाला आपल्यासाठी 5 मिनटं आपण जरूर जरूर काढू शकतो. आणि आजच्या दिवसासाठी मी इथेच रजा घेते. धन्यवाद. उद्या भेटूया. बाय.